मित्रांनो, पहाटेचे फक्त 5 वाजता आहेत आणि 5 वाजता सुद्धा भरपूर उजेड पडला इकडं. रात्र खूप छोटी आहे आणि दिवस खूप मोठा आहे. कैसा लग रहा है?
आँख से देख लो कैसा लग रहा है.
प्रदीपचे भाऊ, प्रदीपच्या भाई नाही, प्रदीपच्या मावशीचा मुलगा, प्रदीपच्या मामाचा मुलगा. देवा पांडुरंगा. प्रदीपला किती सारे गिफ्ट्स आलेत आणि खेळणी वगैरे अजून येत आहेत आतमधून आणि खूप जास्त इकडे खर्च केलाय. बापरे, सुद्धा बघावं लागेल. ती बघा टोपी घेतली जरा लहान मुलांसारखी. नमस्कार मित्रांनो, सकाळचे 4 वाजलेत आणि मगातपासून इथलं लग्न अटेंड करतो UP मधलं आणि कालपासून जेव्हा आलोय तेव्हापासून विधी चालू आहेत, त्याच्या आधीपासून विधी चालू आहेत, पण मला त्या बघायला मिळाल्या नाही. एवढंच लक्षात आलं आतापर्यंत की UP मधल्या लग्नांमध्ये खूप प्रमाणात पैसा खर्च केला जातो. रुपये आणि पैसे यांचा प्रत्येक विधीमध्ये समावेश आहे, आपण बघितलं असेल व्हिडिओ मार्फत. सो एवढं तरी कळालं की मजबूत खर्च करतात UP ला लग्नाच्या बाबतीमध्ये. आणि इतर गोष्टी आहेत त्या वेगळ्याच. अजून सुद्धा मनोरंजनाचा कार्यक्रम सुरूच आहे. तिकडे मागे मंडपात ते डान्स वगैरे चालूच आहेत. आणि प्रदीपकडं असं वाटतंय बघून की तो खूप थकलाय आणि त्याच्यात बिलकुल एनर्जी नाही आता. बट रिवाज, रीती, रिच्युअल आहेत त्या पूर्ण कराव्याच लागतील, सो त्याच्यामुळं कराव्या लागतात. सो आता मी बसतो इकडे, मला सुद्धा आता झोप आली. आवरत नाही गाईज, मला सवय नाही ॲक्च्युली आणि आपल्याकडे असं नसतं. सो ठीक आहे, आता आलो एवढ्या लांब तर करतो एन्जॉय. मित्रांनो, पहाटेचे फक्त 5 वाजता आहेत आणि 5 वाजता सुद्धा भरपूर उजेड पडला इकडं. म्हणजे रात्र खूप छोटी आहे आणि दिवस खूप मोठा आहे. वेगळंच वाटतंय, मी मोकळ्या आभाळाखाली बसलोय आणि 5 वाजता I can't believe, हे 5 वाजता होऊच शकत नाही, कधी बघितलंच नाही मी 5 वाजता. बघा इकडे सगळेजण कशी झोपलीत आणि तिकडे शादी चालू आहे, लग्न चालू आहे. मी पण जातोय आता, थोडीशी विधी वगैरे काय असेल त्यांचं थोडंसं शूट घेतोय. बघा आता मी जो शूट केला होता त्याच्या लगेच 2 मिनिटानंतरच एवढा उजेड झालाय, म्हणजे एकदम वेगळंच वाटतंय मला हे बघून. जाऊया प्रदीपच्या शादीमध्ये.
तर नवरीच्या सिंदूर भरतायत, कोणालाही न दाखवता, म्हणून ते झाकलंय. प्रदीप सिंदूर भरतोय. वेगळीच रिच्युअल आणि वेगळीच प्रथा आहे ही, पहिल्यांदा बघतोय.
गौरा सम होई के घरे अपने बिहरे, जब लो जमुना यार गंग बहे, तब लो वही बात कभी न टले। जग में यस छाए सदा लक्ष्मी, धन धान्य लिहे गृह वास करे। युग जोड़ी आनंद करे भगवन, जस धान्य लवाया जले में भरे। बोलिए सियावर रामचंद्र की।
गाईज, सकाळ झाली, 5:30 झाले सकाळचे. उजेड भरपूर आहे इथं. आणि उद्या मी जाणार आहे घरी. आणि झालं सगळं, लग्न वगैरे झालं, आता वरात जाणार घरी. आपल्या मुंबईमध्ये ना बिल्डिंग्स असल्यामुळे मग तिकडे जास्त लवकर सकाळ होत नाही, म्हणून गावा ठिकाणी 1.5 तास लवकर होते. म्हणून मला असं बघायला भेटलं, पहिल्यांदाच बघितलं एवढं. प्रदीप बघा दमलाय, झालं लग्न प्रदीपचं. कैसा लग रहा है, कैसा लग रहा है दुल्हे राजा?
आँख से देख लो कैसा लग रहा है.
आम्ही सकाळी तर चहा पितोय आणि हे काय चिवडा का काय आहे <laughs> ते खातोय. दुल्हा पण चहा पितोय, दुल्हा प्रदीप आणि बाकीची सगळी. घरी चला रे, कंटाळा आला. अभी घर जाना है, बहुत कंटाळा आ गया. आणि मागे शेती बघा, मस्त, एकच नंबर. दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. प्रदीप आणि बाकीच्या सगळ्यांनी तयारी केली आहे, <clears throat> blazer वगैरे घातलाय. <clears throat> आणि आता प्रदीपचे भाऊ, प्रदीपच्या भाई नाही, प्रदीपच्या मावशीचा मुलगा, प्रदीपच्या मामाचा मुलगा.
चेन वगैरे घालतात प्रदीपला. हे देवा पांडुरंगा. तो अंडावर सगळी खेळणी वगैरे देतात प्रदीपला आणि सगळं लहान मुलासारखं स्प्रे वगैरे उडवतात अंगावर. यांच्याकडची पद्धत आहे. ते बघा खेळणी वगैरे अजून आणली. प्रदीपला किती सारे गिफ्ट्स आलेत आणि खेळणी वगैरे अजून येत आहेत आतमधून आणि खूप जास्त इकडे खर्च केलाय. बापरे, हा सगळं फर्निचर वगैरे बघा, निम्मा तर टाकलाय त्या टेम्पोमध्ये आणि सुरूच आहे अजून. बापरे, <laughs> खूप जास्त हुंडा घेतलेला दिसतोय. यांच्याकडे पद्धत आहे हुंडा पद्धती अजून सुद्धा. प्रदीपला विचारलं नाही मी, मला कन्फर्म नाही माहिती, असेल सुद्धा बघावं लागेल. ती बघा टोपी घेतली जरा लहान मुलांसारखी, <laughs> चष्मा घातला लहान मुलांचा. <laughs> नाश्ता आलाय गाईज इकडे, जिलेबी आणि रबडी त्याच्यावर, आणि त्या साईडला वडे आहे. सो मी वडेच खाणार आहे, जिलेबी वगैरे नको आपल्या सकाळ सकाळ. सो वडा आपण खाऊया आता. सो गाईज मी आता इकडे वडा घेतलाय खायला आणि अजून सुद्धा प्रदीपला तिकडे गिफ्ट्स वगैरे येत आहेत. बघा तिकडे बघा फक्त, बापरे. <laughs> मी बघतोय फक्त इकडे बसून मजा, काय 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 होतंय ते बघा. तिकडे बघा किती आहेत. हे बघा कसे गिफ्ट भरून चाललेत. कितना गिफ्ट जमा किया रे?
20-25.
मुझे 20-25 जमा किया. और पैसा कितना जमा किया है? अब गिनना पड़ेगा. इसका भी मजे ही मजे हो गए. देखो पैसा देखो, मजे ही मजे. प्रदीप के तो क्या भाई, जेब भरा है दोनों भी, ये वाला ये वाला ये वाला ये वाला.
अरे ऐसा हमें यकीन नहीं हो रहा है शादी कर ली है.
क्या
I can't believe that.
आप कब कर रहे हो?
English मध्ये सांगा.
इंग्लिश में सांगा.
हिंदी इंग्लिश.
छान मराठी बोलतो प्रदीप, लेकिन उसको दीपेश बोलना नहीं आता मराठी में. दीपेश बोल मेरे को.
दीपेश.
हाँ नहीं.
दीपेश.
सो गाईज, फायनली सकाळचे 9:15 झालेत आणि मी आता इथून निघतोय. प्रदीपची गाडी गेली आहे पुढं आणि नवरी त्याच्यासोबत, आणि आम्ही आता मागून चाललो आहे. गेल्यावर मी सगळ्यात पहिले फ्रेश होणार आहे आणि झोपणार आहे. बाकी मला काहीच नको आहे आता. जेव्हापासून आलो तेव्हापासून घरी जायची नुसती घाई झाली आहे. जाणार पहिले बाबा घरी. उद्याची ट्रेन आहे माझी. <laughs> मला बसला करमत नाही इकडं. बस झालं. आई पण 10 वेळा फोन करते, मी पण तिला 10 वेळा फोन करतोय. सो लवकर जाईन घरी. सो गाईज, आम्ही फायनली पोचलोय प्रदीपच्या घरी आता. बरोबर 10 वाजून 10 मिनटं झाली आणि आता वरात आली. सो आता मी आपल्या जो माप असतं त्याचं शूटिंग घेतलं आणि त्या बायका गाणं बोलतात त्यांचं शूटिंग घेतलं. त्याच्यामध्ये मला एकच शब्द लक्षात आला, बहुआ लेके आई हो, असं काहीतरी म्हणतात. म्हणजे बाबा दुल्हन आई है एवढं कळालं मला. आणि भोजपुरी कळते, बोलता येत नाही फक्त. सगळं कळतं मला, सगळं. आता 2 दिवस राहिलो यांच्यासोबत तर अजून कळायला लागले. तर असंच काहीतरी आहे. सो आता थकलोय खूप जास्त. आता बघूया गृहप्रवेश.
शगुन के पैसे दे कितना रखे हाथ में. चला. डोळे बघताय, झोप आली आहे मला झोप. आणि ओठ पण पूर्ण ड्राय झालेत, काळे पडलेत एकदम. स्किनची पण वाट लागली आहे बघा, पिंपल्स वगैरे किती आलेत आणि त्याच्यामध्ये केस जाड झालीत, बोरिंगचं पाणी आहे ना त्याच्यामुळं. आता पाहुणे आलेत रूममध्ये म्हणून सेटल व्हायचं आहे त्यांना पण थोडंसं, म्हणून मी या रूममध्ये आलो इकडं. म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यांच्या घराचं. आणि मग ती गेली का मग मी एकदमच फ्रेश होईन. आपल्याला काही एवढी घाई नाही, बस अपने को सोना है अभी, खायची पण काही इच्छा नाही, बस पानी पीना है because गर्मी बहुत ज़्यादा है इधर, बहुत ही ज़्यादा. प्रदीपने आता माझ्यासाठी मिठाई आणली आहे. मी गोड तर कमीच खातो, म्हणजे खातच नाही, पण त्यांच्या इथलं स्पेशल आहे म्हणून आणलं. हे आहे छेना, आपला चमचम टाईपमध्ये आहे. ही आहे खोवावाली मिठाई, माव्याची मिठाई असेल. मग फ्रेश नाही झालो अजून, नंतर होईल. हा प्रदीप आहे इकडं आणि झाला त्याचं लग्न. कैसा लग रहा है प्रदीप, अभी शादी हो गई?
अभी एकदम थका हूँ, नींद आ रहा है, अभी सोने का है.
चला आता प्रदीपने आणलेले स्वीट्स ट्राय करूया आपण.
बाप रे, गोड पण आहे आणि एकदम भारी लागते खायला, मस्त आहे. एवढं खाणार नाही मी, प्रदीपला पाठवतो बाकीचं राहिलेलं. अपन को ये बस हुआ, इतने में हम खत्म हो जाएंगे बस. जास्त गोड नाही खात मी, सॉरी. मस्त आहे. आता ट्राय करतोय प्रदीपने आणलेली खोवा बर्फी, खोव्याची बर्फी. तोंडात टाकल्या टाकल्या एकदम मेल्ट झाली, मस्त आहे. जशी आपल्याकडे मिळते उरणला तशीच आहे, तीच टेस्ट आहे, तीच चव आहे, पण छान आहे. आणि काजू कतली तर मी खाणार नाही आहे, कारण मला नाही आवडत, आवडते पण ओकेजनलाच. सो आज नाही खाऊ शकत, बस गोड इनफ आजसाठी.